Hinganghatमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, सहा दुकाने फोडली, लाखोंचा ऐवज लंपास. शहरातील मुख्य विठोबा चौकाजवळील आठवडी बाजारामध्ये मध्यरात्री चोरट्यांनी सहा दुकाने फोडून रोख रक्कम, कापड, धान्य व हार्डवेअर माल असा लाखोंचा ऐवज लंपास केलाय. स्वस्त कापड दुकान, Gurudev cloth stores, Shri Shagun mall, new Payal traders, Shankar hardware व दीपक मोतीला किराणा या दुकाने चोरट्यांच्या निशाण्यावर होती. चोरांनी टीन कापून दुकानात प्रवेश केलाय. चोरीत एकूण दोन लाखाहून अधिक किमतीचा माल व रोकड चोरीस गेली आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गात तीव्र संताप असून शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यातही आश्चर्याची बाब ही की फ्रूट कंपनीच्या सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद झाले असून विठोबा चौकातील लाखो रुपये शहरांच्या सुरक्षेसाठी खर्च करूनही शासकीय सीसीटीव्ही निकामी असल्याची बाब समोर आली आहे. संबंधित गुन्ह्याचा पोलिसांनी तपास सुरू केला असून पुढील चौकशी वर्धा क्राईम ब्रांच करत आहे. तसेच व्यापारी संघटनांनी सुरक्षेच्या उपाययोजनांची मागणी केलेली आहे. Jansangramnews करिता प्रणय बालपांडे, हिंगणघाट.